सभापती मोदय तुम्ही प्रश्न आपला पूर्णपणे सन्मान राखून मी त्यांना प्रश्न विचारतो कारण आपणच्या समोर विचारलेल्या प्रश्नांची ते उत्तर देतात परंतु त्याचं पालन करत नाही हा आपला पूर्व इतिहास आहे त्यांचा यांचा आणि हा इतिहास पुन्हा शेवटच्या आपला मला वाटलं तुमचा माझा नाही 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 आपला आपला अपमान होण्याचा पूर्व इतिहास मला बघवत नाही या सभागृहाला पण माझी काळजी करू नका आणि म्हणून हे मागचे अधिकारी अजूनही तिथेच आहेत महानगरपालिकेचे जे मागच्या वेळेला जे मी ठेवले होते थे। आपण सांगून मुख्यमंत्र्यांनी सांगून मग आता असं म्हटलं जावई भाऊ बहीण हे कोण आहेत सगळे सोये <laughs> मग पहिला मंत्र्यांना विचारा की खरोखर ते सिरियसली उत्तर देणार आहेत की नाहीत चौथा वेळा विचारलेला प्रश्न हा सभापती महोदयाने सांगितलेलं आहे नाही नाही सभापती महोदय मी प्रश्न विचारलो परंतु प्रश्न विचारायला हे अधिवेशन आपण भरवतो कशाला प्रश्न विचारायलाच ना विचारा प्रश्न प्रश्न विचारल्यानंतर चार चार वेळा आपल्याला सांगावं लागतं त्यांना की कारवाई करा आणि ते करत नाहीत म्हणजे ते हलक्यात घेत आहेत आपल्याला आणि आम्हाला पण सभागृहाला आणि मग अशा मंत्री मंत्र्यांकडनं उत्तराची अपेक्षा करायची लागेल ना कसं करायला लागेल जर आपला आपला पट्ट्या ऐकत नसतील तर आम्ही काय करायचं कोणाकडे जायचं याच्यावरती तर कुठला पोच नाहीयेत दोन खुर्च्या आहेत म्हटल्या दोन खुर्च्यांवरती कधी कोण बसलेलं मी बघितलेलं नाहीये नाही मी तिकडे विचारलं असतं आता कारण एकच दोन त्या खुर्च्या दिसत आहेत मला वरती कारण ह्या खुर्चीच्या वरती खुर्चीच दिसत नाहीये सभापती मोदय आपण हे प्रकरण गंभीरने घ्यावे आता माझा मूळ प्रश्नाकडे येतो मुंबई महानगरपालिकेमध्ये जो सहा हजार कोटीचा रोड टेंडर घोटाळा जो आम्ही वारंवार याच्यावरती बोलतोय सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचे काही निकष आहेत आपण आता काय सांगितलं की डांबरी रस्त्यावर जाता ना जाताना खड्डे पडतात म्हणून सिमेंट रस्ते सिमेंट कॉन्क्रिटीकरण होतं मान्य आहे परंतु ज्या गल्ल्या सिमेंट कॉन्क्रिटीकरणासाठी काढलेल्या आहेत याचे निकष आहेत किती मीटरचा रस्ता असला पाहिजे दोन्ही बाजूला त्याला स्ट्रॉंग वॉटर ड्रेन असलं पाहिजे आणि त्या निकषाखाली जे रस्ते बसतात हेच रस्ते फक्त सिमेंट कॉन्क्रिटीकरणाला काढले जातात दुसरे रस्ते काढले जात नाहीत जे आजही डांबरी रस्ते आहेत ते डांबरी रस्ते छोट्या छोट्या गल्ल्या तुम्ही सगळं मेगा टेंडर काढलेलं आहे ते मेगा टेंडर मेगा स्कॅम आणि त्यात हे आम्ही मागच्या अधिवेशनात देखील सांगितलं होतं तीनशे साडेतीनशे रस्ते या सगळ्यामध्ये आहेत अजून नव्वद लोकांची साधी ऑर्डर पण निघालेली नाहीये आणि मग अशा परिस्थितीत पंतप्रधानाने उद्घाटन केलेल्या या कार्यक्रमाचं काय होणार माहीत नाही परंतु जो कॉन्ट्रॅक्टर ज्याने हे काम केलेलं आहे पंतप्रधानांचा अपमान केलेला आहे त्याला तुम्ही ब्लॅकलिस्ट तर करताय पण पुन्हा माझा आरोप असा आहे की त्याची चौकशी करून त्याने खोटे कागदपत्र देऊन हे टेंडर मिळवलेलं आहे तर या प्रकरणाची सखोल चौकशी करून या सगळ्या प्रकरणामध्ये त्याला एम एम आर रिजनमध्ये पण दुसरं काम दिलंय आता एखादा माणूस ब्लॅकलिस्टेड असेल तर त्याला दुसरीकडे काम कसं देता येईल ते जाऊ दे माझं म्हणणं असं आहे की कि त्याच्यावरती किती दिवसात तुम्ही चौकशी करणार त्याच्यामध्ये जर खोटी कागदपत्र देऊन त्याने जर टेंडर मिळवलं असेल तर त्याला तुम्ही ऑर्गनाइज क्राईमच्या अंतर्गत मुक्का लावून अटक करणार का सभापतीमध्ये आम्ही सुरुवातीला सांगितलं की रोडवेजच्या मालकाचं नाव देखील सांगितलं त्याच्यावर कशा पद्धतीनं कारवाई झाली हे देखील सांगितलं पण अधिकची माहिती जर अनिल परब साहेबांकडे असेल तर मी त्यांच्याकडनं नक्की घेईन त्याच्या पद्धतीनं आम्ही चौकशी करू आणि त्याच्यामध्ये हे कोण संचालक किंवा ही कंपनी याच्यामध्ये जर गिल्टी सापडली तर त्याच्यावर कारवाई करू दटके सन्माननीय सदस्य श्री पा सचिन भाऊ त्यांनी उत्तर दिलं की आम्ही तुम्ही परत उत्तर काय दिलं सांगा बरं त्यानं लक्षात आलं नाही परत उत्तर सभापती मोदया मी, मी परत सांगितलं पर पर मी, मी उत्तर असं दिलं की, की नागपूर महानगरपालिकेच्या बाबतची माहिती माझ्याकडे नाही ही माहिती घेऊन पटलावर ठेवण्यात येईल याच्यामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या विषयाला बदल देण्याचा कुठेही प्रश्न नाही प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायला मी तयार आहे